नमस्ते, राजेश खांडगे, पिंपळगाव.
नाव सांगा, काय सांगाल, किती गर्दी होईल आज?
आज फुल अख्खा हॉल भरणार आहे आज. आणि संतोषदादांना असणारं प्रेम, संतोषदादाची कामाची पद्धत आणि संतोषदादाचं नियोजन अतिशय व्यवस्थितपणे या ठिकाणी संतोषदादा जिल्हा परिषदेला उभे राहत आहेत आणि जिल्हा परिषदेला निश्चितपणे ते निवडणूक जिंकणार आहेत.
तुमचे पक्ष कोणता तुमचा?
आम्ही शरददादा जिकडे असतील तिकडे तो आमचा पक्ष आणि संतोषदादांचा पक्ष, कारण काम करण्याची जी पद्धत आणि काम करण्याचा जो एक त्यांचा ढाचा आहे तो अतिशय व्यवस्थित आणि त्या ठिकाणी नियोजनपूर्वक असतं सगळं काही.
नियोजनपूर्वक असतं, परंतु मला सांगा का या ठिकाणी आता हे सुद्धा उभे आहेत गुलाब पारखे आणि त्यांची सुद्धा ताकद मोठी आहे.
जरी ताकद असली तरी लोकांना नवा चेहरा पण आहे पाहिजे असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, आज तुम्ही पाहिलं संदीप भाऊ, तुम्ही बाजार समितीला संतोष भाऊंनी केलेलं काम की त्यांनी अक्षरशः म्हणजे जो भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवला आहे तो लोकांच्या मनामध्ये अतिशय निश्चितपणे भरवलं गेलं आहे. आणि त्या ठिकाणी संतोषदादांचं एवढं काम आहे की त्या ठिकाणी ते भ्रष्टाचार सगळीकडे उखडून टाकण्याचं काम करतात. तुमचं सह सहकार्य त्याच्या ठिकाणी आहेच आहे.
आशाताई बुचके त्यांचं काय?
आशाताईंचं पण काम भरपूर आहे, पहिल्यापासून त्या काम अतिशय चांगल्या पद्धतीने करतायत, परंतु लोकांना बदल हवा आहे आता असं मला वाटतं.
का ब- आशाताईचं काम चांगलं म्हणता आणि बदल बी भाव म्हणता,
आहे ना सगळीकडे. मग आता आशाताई यापूर्वी पण चार वेळेला आमदारकीला उभ्या होत्या, आता पुन्हा एकदा या गटामधनं आशाताई पण उभ्या राहत आहेत. आता शेवटी प्रत्येकाला आशा अपेक्षा ह्या असतातच आणि कोणाला वाटत नाही की मी जिल्हा जिल्हा परिषदेला किंवा आमदारकीला उभं राहू, प्रत्येकाची स्वप्न असतात. मग ती पूर्ण करण्यासाठी किंवा आता प्रत्येकाला कामाची आवड आहे, संतोषदादाला पण आवड आहे, त्याच माध्यमातून ते कदाचित
म्हणजे आशाताईने विश्रांती घ्यावा असा सल्ला देणार तुम्ही?
नाही, असं नाही काही, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. शेवटी आशाताईंना उभं राहायचं असेल, त्यांचे कार्यकर्ते आहेत.
नाही नाही, आता त्या उभेच आहेत.
आशाताई उभे आहे अजून नक्की नाहीच आहे कोणाचंच, अजून त्यांच्या युती महाआघाडी किंवा या पद्धतीने अजूनही बरंचसं काही पुढं होऊ शकतं, याच्यामध्ये निश्चित अजून सांगू शकत नाही. संतोषदादा कामाच्या बाबतीत बाजार समितीला निवडून दिलं, एकमताने जरी निवडून आले तरी त्यांनी कामाची जी पद्धत आहे गावोगाव शरददादांच्या माध्यमातून अनेक विकास कामांमध्ये त्यांचाही अतिशय मोलाचा सहभाग या ठिकाणी आहे. पिंपळगावमध्ये सुद्धा अनेक कामं त्यांनी शरदांच्या माध्यमातून आता मार्गी लावलेली आहेत, काही मार्गी लावत आहेत. त्यामुळं आमचा एक तरुण कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी संतोषदादांना निश्चितपणे आम्ही पाठिंबा देत आहोत.
नमस्कार बाबा, कुठून आले तुम्ही?
नमस्कार. हे काय इथे खानापूर.
खानापूरवरून. काय राहील चित्र जेडपीला?
हां, झेडपीला काय हे महाराजच राहणार, हे महाराजच राहणार ना.
हा, कोणते महाराज?
हे काय हे काय यांचं संतोष नाना.
संतोष नाव माहित नाही तुम्हाला, आणि कसं काय मग आता करायचं?
अहो, आता कसं काय द्यायला तर राहायचं ना.
हा हा
तसं जर हे नसतं तर आम्ही इथं आलो असतो का?
हा.
बरोबर आहे का नाही?
बरं, मग आता कोण कोण उभे आहे या गटातून?
आता दोनचं कळालं आहे बा फक्त, पारखे आणि हे दोन दोघांचं माहिती आहे, बाकी नाही माहिती.
आशाताई बुचके राहणार आहेत काय?
माहितीच नाही अजून तर काही तुम्हाला सांगू.
माहीतच नाही, म्हणजे त्यांची तयारी बी दिसत नाही का तशी काय?
हां, नाही, तसं ऐकायच मिळत नाही.
अच्छा, हां, मग मला सांग, हां, आज खरं ते बोलायचं, आपल्याला थोडं खोटं बोलायचं आहे काय?
हा, उगाच काय ज्या जे आहे ते बोलायचं बा. हा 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 हं.
मग मला सांगा का पारखे की चव्हाण?
चव्हाण.
आता तुम्ही चव्हाणाचे कार्यकर्ते म्हणून का
आता आम्हाला जे लाईन दिसती ना त्यावर मी सांगतो चव्हाण.
पारखेंना का थांबवायचं?
हं?
पारखेंना थांबवायचं का?
अहो तसं नसतं ते. कसं आहे आता हे बघा, माझ्या मनात काय आहे, तुमच्या मनात काय, असं असं असतं ना, असं आहे ते.
हा हा हा. तुम्ही कधीपासून ओळखता चव्हाणांना?
कोणाला अहो, ओळखतो मग, ऐकून ये लई दिवसापासून ऐकून ये.
चव्हाण काय काय कामामुळं?
नाही नाही, असे कामं हे ते बा, तुम्हाला मदत यांना मदत असे मग समंजस माणूस आहे बा, मला हे म्हणायचं, बाकी दुसरं नाही काय.
माणूस साधा आहे, समंजस आहे,
हा हा, समंजस आहे जशाच तसं. आता काही काही कसे मोठाले आहेत ना, त्यांना आपण हे केलं ना तर ते साधी मान वाकडी सुद्धा नाही करत.
हा, ओळख दाखवत नाही.
बरोबर आहे का नाही? आता हा हा ओळख
मग आता ह्या माणसाला निवडून देऊन हा बी ओळख दाखवील नंतर आहे कशावर?
अहो ते शंभर टक्के दाखवणार, तुम्ही ते काही विचारलं तरी का हो, शंभर टक्के दाखवणार.
ते ओळखतात का तुम्हाला?
नाही ओळखती, उगाच खोटं कायला बोलायचं नाही.
ते तुम्हाला ओळखत नाही तरी तुम्ही कार्यक्रमाला आलात.
अहो यायलाच पाहिजे, हे काय म्हणणे आपली भावना आहे म्हणून आपण आलोय. तुम्हाला एक सांगतो, बरोबर आहे का नाही?
हम्म.
हां,
काय शेती करता का?
शेती करतो. हा
काय गावामधून परिस्थिती राहील?
हां,
गावातून परिस्थिती कोणाला जास्त राहील खानापूरमध्ये?
आता आता इथंच बघा, या जवळ पंचवीस पंचवीस लोक आहेत आमच्या गावात पुढारी आतमध्ये, बरोबर आहे का नाही?
हा, पुढारे वेगळा विषय असतो, माणसं मतदार वेगळा विषय असतो.
नाही नाही, अहो अहो तसं नसतं. हे बघा, जशी जशी पुढाऱ्यांची असतील लाईन, त्या लाईनीच आपण चालतो, असं आहे तुमचं.
म्हणजे यावेळी संधी द्यावा.
हा, द्यायलाच पाहिजे ना, द्यावा मग काय.
बर ठीक आहे. अजून नमस्कार, तुमचं कोणतं गाव?
वडच वडच.
हा, मग त्यांच्याच गावातून आलं तुम्ही, मग काय सांगाल?
हा, काय आमचे बंधूच आहेत, बारके बंधू संतोषदा.
आता काय चव्हाण चव्हाण म्हणले बंधूच झाले ना.
हा, नाही नाही, बारके बंधूच आहेत आमचे.
हा, तुम्ही त्यांचे मोठे बंधू सख्खे का कसं?
हा हा, चुलत चुलत सख्खे.
मग कसं वागणूक कशी आहे तुमच्या बंधूंची?
एक नंबर.
एक नंबर.
हा, एक नंबर वागणूक आहे.
आता या कुसूर सावरगाव गटामध्ये अजून दुसरी लोक बी आहेत ना इच्छुक, मग त्यांची काय कामं कमी आहेत का?
आहेत ना. नाही कम आहे ना, काम प्रत्येकाची आहे, पण हा नवीन चेहरा आपल्या जुन्नर तालुक्यात नवीन चेहरा यावा अशी सगळ्यांचीच अपेक्षा आहे.
तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्ही म्हणता.
नाही नाही नाही, सगळ्यांचीच अपेक्षा आहे, सगळ्यांचीच अपेक्षा आहे.
आता हे जुने समजा पारखे असतील, आशाताई असतील, यांना का डावलायचं?
आहे ना. नाही नाही, डावलायचा नाही विषय, पण कसं नवीन चेहरा सगळ्यांनाच हवासा वाटतो, म्हणून नवीन चेहऱ्याला यावेळेस संधी द्यावा.
बरं, आता तुमच्या गावातून किती लोक आलेत?
भरपूर लोक आहे, काय सगळी आमच्याच गावातली लोक आहेत.
तुमच्या गावामधले उमेदवार आहे बरोबर, त्यामुळे आता गावकरी त्यांच्यासोबत असतील.
हा.
पण किती टक्के मतदान होईल शंभर टक्के पैकी गावातून?
नव्वद पंच्याण्णव टक्के तरी व्हायला पाहिजे.
पंच्याण्णव टक्के.
हा.
पाच टक्के का नाही?
पाच टक्के थोडाफार इकडे तिकडे होतच. हा,
हा, म्हणजे थोडाफार विरोध त्यांना आहे.
आहे आहे, एवढा नाही पण पाच टक्के तरी विरोध राहील.
बर, आणि बाकीच्या गावात?
बाकीच्या गावात साठ सत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के असं राहणारच.
राहील.
हा.
मग मला सांगा, आता तिघ तीन उमेदवार आहे, बुचके, पारखे आणि चव्हाण.
हम्म.
जास्त मतं सगळ्यात कोणाला भेटतील? चव्हाणांना.
हम्म.
दोन नंबरला कोणाला भेटतील?
आशाताई
आणि तीन नंबर?
पारखे.
चला, धन्यवाद.